रॉबिन्सन याने 1823मध्ये चिखलदरा शोधले आणि यानंतर इंग्रजांना या ठिकाणाचे महत्त्व कळाले आणि त्यांनी चिखलदऱ्याला हिल स्टेशन म्हणून विकसित केले. इंग्रजी अधिकारी कॅप्टन मिडॉज याच्या कार्यकाळात चिखलदरा हे हिल स्टेशन अधिक प्रसिद्धीस आले. कॅप्टन मिडॉज या इंग्रजी अधिकाऱ्याला निसर्गाविषयक अधिक आपुलकी होती. यातूनच चिखलदरा हिल स्टेशनचा त्या काळी मोठ्या प्रमाणात विकास झाला. चिखलदरीत इंग्रजांना अपेक्षित नैसर्गिक वातावरण असल्याने या ठिकाणी इंग्रजांचा वावर वाढू लागला. चिखलदरा हे हिल स्टेशन समुद्रसपाटीपासून सुमारे 3666 फूट इतक्या उंचीवर आहे. या ठिकाणी अपर प्लाटो आणि लोअर प्लाटो या दोन विभागात चिखलदरा विभागले गेले आहे. या दोन प्लाटोंच्या उंचीमधील अंतर हे सुमारे 80 फूट इतके आहे. चिखलदऱ्याचे नैसर्गिक वातावरण अतिशय सुंदर, आल्हाद.